आज चविष्ट असे मेथीचे पराठे करायला घेतलेले आहेत. यासाठी इथे मी कुकरचा एक डब्बा भरून मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ही आता आपण एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे पहा, ही आता माझी धुवून झालेली आहे मेथी. आता इथे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, त्याच्यात काड्या वगैरे काही येऊ द्यायचं नाही. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक करून घ्यायची आपल्याला. तर हे सर्व मेथी मी एकसारखी बारीक करून घेते. अजिबात कडवट होत नाहीत ह्या पद्धतीने जर तुम्ही केले तर. आणि मेथी इथे थोडीशी अशी गावरान घ्यायची. हे पहा, बारीक चिरून झालेली आहे. या पद्धतीने चिरायचं. आता या चिरलेल्या मेथीमध्ये मी गव्हाचं पीठ, एक कुकरचा डब्बा मेथी होती आपली, त्याच्यात साधारणतः गव्हाचं पीठ हे तीन वाट्या घातलेलं आहे मी. इथे पिठाचं थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी काही बिघडत नाहीत, हे छान होतात. आता याच्यातच दोन चमचे मी बेसन घालून घ्यायले. हे पहा, खमंग चव येते त्याच्यामुळे. जास्त बेसन घालात तर मग ते थोडंसं लूज पडतात. आणि एक चमचा छान खुसखुशीत व्हावे यासाठी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर रवा एक चमचा घातला तरी छान होतात. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. खूप चविष्ट होतात हे पराठे आणि प्रवासात देखील हे आपण घेऊन जाऊ शकतो. तर याच्यात आपल्याला बाकीच्या जिन्नस घालून घ्यायच्यात. लाल तिखट घालायला इथे तीन चमचे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे घालू शकताय. इथे तीन वाट्या आपलं पीठ होतं तर साधारणतः तीन चमचे मी तिखट घातलेलं आहे. एक चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ. एक चमचा अख्खा जिरंच घालायला मी याच्यात. इथे जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तीळ देखील इथे घालू शकता. जिरे घातलेले दोन चमचे मी. ओवा घालायला आता अर्धा ते पाऊण चमचा. लसण अद्रकची पेस्ट घालायची एक ते दोन चमचे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना एक काळजी घ्यायची की पीठ पीठ हे एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ छान मळून घेते. घट्टसर गोळा करायचा आणि याचा आता अगोदर मी पीठ मळून घेते हे व्यवस्थित असं.
हे पहा, एकदम घट्ट गोळा करायचा आणि पाचच मिनटं झाकून पाच ते पाचच मिनटं झाकून ठेवायचं. जास्त वेळ झाकून ठेवलात तर ते पीठ लूज पडलं की लाटायला मग त्रास देतो. मग पीठ लावून भरपूर पीठ लागतं लाटायला. मग इथे आपण थोड्या वेळेस ह्याला तुम्ही लगेच केले तरी होतात छान. हे पहा, छान आता भिजलेलं आहे हे पीठ आपलं. तर ह्याचे पराठे आपण लाटून घेऊ. तर तेलाचा हात लावून घ्यायचा आहे थोडासा त्याला. तवा गरम करायला ठेवलेला आहे. पीठ जर आपलं जास्त वेळ भिजलं गेलं तर ते लूज पडतं, मग त्याला थोडीशी पिठी जास्त लागते लाटताना, खाली पोळपाटालाही चिटकतं. मग त्यासाठी घट्टसर मळायचं आणि एक पाच ते सात मिनिटातच लाटायला घ्यायचे लगेचच. तर हे एक एक लाटून घ्यायले मी. तवा तापला की थो हलकंसं तेल टाकायचं, खाली चिटकू नये म्हणून, नाही टाकलं तरी चालतंय. तर हे आपण एक एक भाजून घेतोय. कडेने थोडंसं हलकंसं तेल सोडायचं. असे जरी भाजले तरी भाजले जातात. हे पहा, गॅस फुल सोडायचा आणि छोट्या शेगडीवरतीच करायचे. तर तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही लोण्याचा वापर केल्यावर तर खूप छान लागतात. लोणी असेल तर तुम्ही लोण्याचा वापर करू शकताय. हे पहा, मस्त असे खरपूस भाजले जायलेत आणि प्रवासात नेला तर खूप छान हा पर्याय आहे. दोन तीन दिवस छान राहतात. आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे त्याला चव थोडी खुसखुशीत आणि छान खमंग असे होतात. खायला दिले तर मेथीचे पराठे आहेत असं कोणी ओळखणार देखील नाहीत. याच्यात तुम्ही आवडत असेल तर थोडीफार कोथिंबीरही चिरून घालू शकताय. तर हे एक एक मी असेच लाटून आणि भाजून घ्यायले. खूप पटपट होतात. सकाळचा किंवा संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर पटकन होणारे हा ही रेसिपी आहे आणि सगळे आवडीने खातात. दही किंवा सॉस असेल तर, टोमॅटो सॉस असेल तर त्याच्याबरोबर आवडीनं मुलं खातात. ही डब्यालाही तुम्ही देऊ शकताय. प्रवासासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. दोन ते तीन दिवस सहज टिकतात आणि खराबही होत नाहीत आणि पटकन होणारी. आणि याच्यासोबत आपल्याला विशेष दुसरी भाजी पण करून घ्यायची गरज पडत नाही. अगदी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दही जरी बरोबर असलं तरी होऊन जातं आपलं. हे पहा, खूप छान झालेले आहेत. आणि याच्यात आपण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे त्याला एक वेगळाच खुसखुशीतपणा येतो. सहज कोणालाही जमेल अशी ही रेसिपी आहे आणि झटपट अशी होणारी. घरातील सगळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.